शिरोळ तालुक्यातील विद्यार्थी, नागरिक यांची एसटी अभावी खूप मोठी हेळसांड होते. यामुळे युवकांचे नेते प्रमोददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जयसिंगपूर एसटी आगारचे मुख्य नियंत्रक तानाजी कांबळे यांना एसटी बस थांबाचं निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलंय की लालपरी अर्थात एसटी बस ही सर्वसामान्य नागरिक व विद्यार्थी यांची जीवनदायिनी आहे. जयसिंगपूर आगारमध्ये थांबणाऱ्या कोल्हापूर, सांगली आगारच्या बसेस कितीही लोक रस्त्यावरती असले, हात दाखवला तरी शिरोळ तालुक्याच्या हद्दीतील तमदलगे फाटा, निमशिरगाव फाटा, चिपरी, कोंडिग्रे फाटा येथील विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक यांच्यासाठी थांबत नाहीत. पर्यायी गाडी रिकामी असेल तरीही. यामुळे अनेक विद्यार्थी, नागरिक यांची खूप मोठी हेळसांड तर होतेच, शिवाय त्यांचं शैक्षणिक नुकसानही होत आहे आणि याला सर्वस्वी आपलं आडमुठं नियोजन जबाबदार आहे असं निदर्शनास येतं. काही अंशी विद्यार्थी यांच्याशी कंडक्टर यांचं अश्लील शिवीगाळ करण्यापर्यंत धाडस होत आहे, असे पीडित विद्यार्थी यांनी ही बाब आमच्या लक्षात आणून दिली आहे. ही बाब आपल्या लालपरीच्या आजवरच्या उत्कृष्ट कार्यास लाजीरवाणी बाब आहे. तरी उपरोक्त दिलेल्या फाट्यावर सांगली ते कोल्हापूर व कोल्हापूर ते सांगली आपल्या जयसिंगपूर आगारमार्गे जाणाऱ्या सर्व बसेसना थांबा करण्याचे 8 दिवसात निर्देश द्यावेत, अन्यथा छत्रपती ग्रुपच्या वतीनं आम्ही सदर ठिकाणी बसेस अडवून त्यामध्ये पॅसेंजर बसवण्याची सोय करू व आपल्या दालनात आपल्याला जाग आणण्यासाठी घंटानाद आंदोलन करू. परंतु असे न झाल्यास पुढील होणाऱ्या परिणामांना आपले आगार प्रमुख व परिवहन प्रशासन जबाबदार असेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, जयसिंगपूर शहर प्रमुख विनायक पाटील, छत्रपती ग्रुपचे प्रकाश सादळे, महेश जाधव, अमर चौगुले, दीपक माने, कृष्णा होगले यांच्यासह विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.